ही झाडे तुमच्या अंगणात, घरात आहेत का? असतील तर तुमच्यासारखा आनंदी कुणीच नाही. ज्या घराच्या अंगणात ही झाडे असतात त्या घरात कधीही पैशाची कमतरता राहत नाही. त्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मी आपली कृपा ठेवते. त्या घरामध्ये धन धान्याचा वर्षाव होतो. काही झाडे अशी असतात की त्या झाडांना वास्तुशास्त्रात देखील खूप अनन्यसाधारण महत्त्व असतं. घरात ही अशी झाडे लावल्यामुळे आपल्या घरातील वातावरण शुद्ध तसेच मन देखील प्रफुल्लित होतं. त्या झाडांकडे पाहिल्यावर आपल्या मनाला नवीन भरारी मिळते. यातील काही झाडं अशी असतात जी आपल्या सभोवताली असल्यामुळे आपल्या जीवनात सकारात्मकता येते. कितीही मार्गात अडथळे असले तरी त्यातून मार्ग हे निघत जातात. तर काही झाडे अशी असतात की ज्यांच्यामुळे आपल्या मनामध्ये नकारात्मकता निर्माण होते. म्हणजेच आपल्या सभोवताली असणारी झाडे ही देखील आपल्याला सकारात्मकता आणि नकारात्मकता या दोन्ही गोष्टी प्रदान करत असतात. त्यातील कोणती झाडे ही आपल्याला सकारात्मक भावना निर्माण करवतात आणि कोणती झाडे आहेत जी नकारात्मकता पसरवतात याविषयी आपण आता पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार नकारात्मकता ऊर्जा निर्माण करणारी झाडे अंगणात लावल्याने घरात आरोग्यविषयी समस्या, दारिद्र्य, कलह अशा अनेक समस्या निर्माण होतात. आता आपण अगोदर अशी नकारात्मक ऊर्जा देणारी झाडी कोणती आहेत ज्यामुळे आपण नैराश्येमध्ये जातो त्याविषयी जाणून घेणार आहोत. तेव्हा आपण आता पाहूया की आता अशी कोणती झाडे आहेत ते आपण पाहूया. एक, पहिल्या नंबरवरती येतं निवडुंग. निवडुंग ही एक काटेरी वनस्पती आहे. घरात हे झाड लावल्याने कुटुंबातील गोडवा नष्ट होतो. त्यामुळे नाते संबंधामध्ये गुंतागुंत निर्माण होते. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती येतं पिंपळ. पिंपळाचे झाड हे आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचे असले तरी हे झाड घरात लावणे अशुभ मानले जाते. पिंपळाचे लहान रोप स्वतःहून आले असतील तर ते लगेच काढून टाकावे. तसेच घराच्या पूर्व दिशेला पिंपळाचे झाड असेल तर घरामध्ये भय आणि दारिद्र्य येते. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती येतं बाभळीचं झाड. अंगणातील या झाडामुळे घरात कायम आरोग्य संबंधित समस्या सुरू राहतात. घराजवळ हे झाड असेल तर ते मुख्य दरवाजासमोर अशुभ मानलं जातं. त्यानंतर चार क्रमांकावरती येते चिंच. काटेरी वृक्षांच्या श्रेणीत चिंचेच्या झाडाचा समावेश होतो. अंगणात हे झाड लावल्यानं घरात नकारात्मकता येते, कलह सुरू होतात, तसेच दारिद्र्य देखील येते. त्यानंतर पाचव्या क्रमांकावरती येतं कापसाचं रोप. वास्तुशास्त्रानुसार घरात कापसाचे रोप लावू नये. या रोपामुळे घरात नकारात्मकता निर्माण होते. ही सर्व होती जी आपल्या सभोवताली नकारात्मकता निर्माण करतात ती झाडे. आता आपण पाहणार आहोत की अशी कोणती झाडं आहेत जी आपल्याला सकारात्मकता प्रदान करतात. त्यात पहिल्या क्रमांकावरती येतं हळदीचं रोप. वास्तुशास्त्रात हळदीच्या रोपाला सुख आणि समृद्धीचे कारक मानले जाते. असे मानले जाते की हे घरामध्ये लावल्याने धन आणि पैशाची कमतरता दूर होते. याशिवाय इच्छा पूर्ण करण्यातही ही वनस्पती उपयुक्त आहे. याशिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही ही वनस्पती दूर करते.
त्यानंतर दोन क्रमांकावरती आपण पाहणार आहोत तुळस. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की तुळस खूप पवित्र मानली जाते. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस ही असतेच. तुळशीला धार्मिक कार्यक्रमात स्थान तर आहेच, पण ती भरपूर अशा औषधी गुणधर्मांनी देखील संपन्न आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. तुळस ही श्री विष्णूंना देखील प्रिय आहे. असे मानले जाते की ज्या घरात तुळशीचे रोप लावले जाते तेथे माता लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. यासोबतच शनिदोष दूर करण्यासाठी तुळशीची वनस्पती उपयुक्त आहे. या रोपामुळे आरोग्य देखील उत्तम राहते. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती येतं मनी प्लांट. वास्तुशास्त्रात मनी प्लांटला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की ते घरात लावल्यानं धनलाभ होतो. मनी प्लांट मुख्य गेटजवळ लावले जाते. त्याचप्रमाणे घराच्या आत ते काचेच्या बाटलीत लावले पाहिजे. मनी प्लांट घरात असणे म्हणजेच विपुलतेच्या आणि समृद्धीच्या जगात पाऊल ठेवणे. हे वनस्पतिशास्त्रीय असून तुमच्या सभोवतीची हवा परिश्रमपूर्वक शुद्ध करतो. तुमच्या अंतराळात सकारात्मक ऊर्जा आमंत्रित करतं. चार नंबरवर आहे स्नेक प्लांट. वनस्पतींच्या क्षेत्रात स्नेक प्लांट, ज्याला सासूची जीभ म्हणून ओळखले जाते, सर्वोच्च राज्य करतो. नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याच्या आणि सकारात्मक ऊर्जा देण्याच्या त्याच्या पराक्रमामुळे आदरणीय तो रात्रीच्या विश्रांतीसाठी योग्य सो झोपेचा असा साथीदार आहे. ही काही झाडे होती जी आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात.